नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी चालले आहे सकाळी मॉर्निंग वॉकला. वा सकाळचे वाजत आहेत सव्वा सहा. आता मी लिफ्टने खाली चालले आहे आणि मी आज जाणार आहे रिव्हर फ्रंटला. तर हे बघा, मी आले आहे रिव्हर फ्रंटला, जो आहे दमणगंगा नदीच्या काठाला. जे हे पूर्ण बांधकाम केलेलं आहे त्याला दमणगंगा रिव्हर फ्रंट नाव दिलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, किती सुंदर वातावरण आहे सकाळचं. साधारण साडेसहा पावणे सात वाजलेले आहे आता आणि भरपूर लोक इकडे जॉगिंगसाठी आलेले असतात. मस्त छान आकाश निरभ्र पसरलेलं आहे आणि हे काही नक्षत्रवनातीलच झाडं पण दिसत आहे आणि ही दगडं खाली येऊ नये म्हणून जाळीने त्याला कव्हर केलेलं आहे. छान चैत्र पालवी फुटलेली आहे आता झाडांना, त्यामुळे मस्त हिरवी झालेली आहेत झाडं. हा जो आहे हा दमणगंगा रिव्हरवरती बनवलेला बांध आहे छोटासा आणि पलीकडे स्वामीनारायण मंदिराचा थोडासा व्ह्यू दिसत आहे आणि तो दमणगंगा नदीवरील पूल आहे जो अथाल नरोलीला जोडतो. हा आहे छोटासा बांध. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वातावरण आहे आजूबाजूला सर्व आणि तो नरोली अथालला जोडणारा पूल आहे. बाजूला पुलाचं कामही चालू आहे. सकाळी सकाळी खूप गर्दी असते रिव्हर फ्रंटला, कारण सगळे जॉगिंगला येतात इकडे. बऱ्यापैकी लोक सकाळचे आणि संध्याकाळी पाच वाजेनंतर भरपूर प्रमाणात असतात. तर हा आहे दमणगंगा रिव्हर फ्रंट आणि अजूनही पुढे आहे जो मी पुढील पार्टमध्ये टाकणार आहे. एकाच पार्टमध्ये दाखवून होत नाही रिव्हर फ्रंट पण. तसेच बाजूला नक्षत्रवनही आहे. तर नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर पेजला लाई लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हाच व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि बेल बटनही दाबा. त्यामुळे काय होईल, मी जेव्हाही नवीन व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. धन्यवाद.